श्री गणेश कहाणी ज्येष्ठा गौरीची एक आपलं आटपाट नगर होत इथे एक गरीब असा ब्राह्मण राहत असे एके दिवशी काय झालं भाद्रपद महिना आला घरोघर लोकांनी गौरी आणल्या रस्तो रस्ते महिला वर्ग दिसू लागला घंटा वाजू लागल्या या ब्राह्मणाच्या मुली मुलीनं पाहिलं मुलगी घरी आली आईला सांगू लागली आई आई आपल्या घरी गौर आण आणि म्हणाली बाळा गौर आणून काय करू तिची पूजा पत्री केली पाहिजे आणि आपल्या घरात तर काही नाही स्थलीजवळ बाजारात सामान आणायच सांग सामान आणलं म्हणजे गौर मुलगी तिथून उठली बापाकडे आली बाबा बाबा बाजारात जा घावन घातल्याचं सामान आण म्हणजे आई गौर बापाने घरात चौकशी केली मुलांचा नाद ऐकला मला अतिशय दुःखी झाला सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचं हट्ट पुरवत नाही गरिबी पुढे उपाय नाही मागायला जावं तर मिळत नाही त्यापेक्षा मरण बर असं म्हणून उठला देवाचा धावा केला काळ्यापाशी गेला जीव द्यावा म्हणून निश्चय केला अर्ध्या वाटेवर गेला इतक्याच संध्याकाळ झाली जवळच एक म्हातारी भेटली तिने त्याची चाहूल ऐकली कोण आहे म्हणून विचारलं ब्राह्मणनं तिला आपली सारी याची सांगितली म्हातारीनं याचं समाधान केलं बोधाच्या चार गोष्टी सांगितल्या ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं बायकोनं दिवा लावला चौकशी केली या पाहुण्याबाई कोण आहेत म्हणून विचारलं नवऱ्यानं पाजी आणली बायको घरात गेली अंबिली करता कण्यापू लागली तो मडका आपल्या कन्यांनी भरलेलं दृष्टीस पडलं तिला मोठे नवल वाटली ही गोष्ट तिने आपल्या नवऱ्याला सांगितली त्याला फार आनंद झाला पुढे पुष्कळ पेच केली सगळ्यांनी पोटभर खाल्ली जण आनंदात निघली सकाळ झाली तशी मातारीनं ब्राह्मणा साक मारली मुला मुला आम्हाला नाऊ माकू घालायचं म्हणून धावली घावन गाठलं जेवायला कर नाही तर म्हणू नको रडे काही घाऊ नको ब्राह्मण तसाच उठला घरात गेला अगं ऐकलंस का माझी माईला नऊ मागाल माखू घाल असं सांगितलं आपण उठून दीक्षेला गेला भिक्षा पुष्कळ मिळाली सपाटून गुण मिळाला मग सगळं सामान आणलं ब्राह्मणाला आनंद झाला बायकोनं सगळं स्वयंपाक केला सर्वजण मुलाबाळांसह पोटभर गेली म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली उद्या जेवायला कर म्हणून सांगितलं ब्राह्मण म्हणाला आजी आजी मी दूध कुठून आलो तशी म्हातारी म्हणाली तू काही काळजी करू नकोस आता उठ आणि मी तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटेपूर इतक्यांना दाभिमान संध्याकाळी गोरज मोहर्तावर गाई म्हशींचे नावं घेऊन हाक मार म्हणजे त्या येतील तुझा गोठा भरेल मग त्यांचं दूध काढ ब्राह्मणानं तसं केलं गाई मशीनना हाका मारल्या वासरा सुद्धा धावत आल्या ब्राह्मणांचा गोठा बाई मशीनने भरून गेला ब्राह्मण जसं दूध काढलं दुसऱ्या दिवशी खीर गेली संध्याकाळ झाली तशी मातारी म्हणाली मुला मुला मला आता पोचते कर ब्राह्मण म्हणाला आजी तुमच्या कृपयाने मला सगळं प्राप्त झालंय आता तुम्हाला पोचता कशा करू तुम्ही गेलात म्हणजे सर्व नाहीसं होईल मतारी म्हणाली तू काही घाबरू नकोस माशार माझ्या आशीर्वादाने तुला काही कमी पडणार नाही ज्येष्ठागौरी म्हणतात ती मीच मला आता तर पोचती कर ब्राह्मण म्हणाला हे दिलेलं असंच वाढावं यास काही उपाय सांगा ज्येष्ठागौरींनी सांगितलं तुला येताना वाळू देऊन ती साऱ्या घरभर टाक हंड्यावर टाक मडक्यावर टाक बेटीत टाक फडताळ्यात टाक गोठ्यात टाक असं केलं म्हणजे कधी कमी पडणार नाही ब्राह्मणाने भर म्हटलं तिची पूजा केली तेव्हा गौरी प्रसन्न झाली तिने आपलं व्रत सांगितलं की भादव्याच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं दोन खरी घरी आणावी ऊन पाण्याने धुवावे ज्येष्ठ घर व कनिष्ठ घर म्हणून त्यांची स्थापना करावी त्यांची पूजा करावी दुसऱ्या दिवशी गोडे गावण करावे तिसऱ्या दिवशी हिरबोळीचा नैवेद्य दाखवावा सवासिनींची ओटी भरावी नेसायला द्यावं संध्याकाळी हळद कुंकू गाळून दोळवण करावी म्हणजे करा त्याला अक्षय सुख मिळेल संतत संपत मिळेल ही साठा उत्तराची कहाणी पाचवा उत्तरी देवाच्या द्वारी गायच्या गोठी पिंबळाच्या पारी सफळ संपूर्ण